कारण बाबासाहेबांचा दृष्टिकोन असा आहे, संविधानिक दृष्टिकोन असा आहे की मोहेंजोदडो हडप्पा संस्कृती असेल, महाजनपद, शाक्य संघ, बौद्ध भिक्खू संघ आणि भारतीय संसद ही जी संविधानिक दिशा बाबासाहेबांनी निश्चित केली, या दिशेच्या तहत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 जानेवारी 1950ला जे आम्हाला संसदीय लोकशाही प्रणाली आणि या प्रणालीचं संविधान जे लागू करून या देशाला प्रजासत्ताक भारत म्हणून जे घोषित केलं, ही संसदीय लोकशाही प्रणाली बाबासाहेबांनी बौद्ध भिक्खू संघातून घेऊन राष्ट्राला लागू केलेली आहे. त्याचबरोबर ही संसदीय लोकशाही बौद्ध भिक्खू संघातून घेतलेली आहे, तर भारतीय नागरिकांना धम्माचे संस्कार असले पाहिजेत. धम्म म्हणजे संसदीय लोकशाही आणि या संसदीय लोकशाहीचे संस्कार भारतीय नागरिकांना देण्याच्यासाठी धम्मध्वज घेऊन दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून धम्मसंस्काराचं नियोजन केलं. संविधानिक राजकारणासाठी धम्मचक्रांकित निळा ध्वज घेऊन दी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं नियोजन केलं आणि संसदीय लोकशाहीच्या संचलनासाठी धम्मचक्रांकित राष्ट्रध्वज घेऊन दी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं नियोजन केलं. या ज्या संविधानिक संस्था बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या आहेत, याकडं बाबासाहेबांचे अनुयायी या नात्यानं आम्ही गांभीर्यानं पाहिलं पाहिजे.